नमस्कार, Renuka's kitchen आज आपण शेंगदाणा गूळ पोळी बघणार आहोत. अगदीच खुसखुशीत खमंग साजूक तुपाबरोबर खायला एकदमच टेस्टी लागते. चला तर मग लगेच बघूया कशी करायची ती. त्यासाठी ते भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत. याच कपाने मी इथे दीड कप शेंगदाणे घेतले आहेत आणि एक कप गूळ घेतलेला आहे. तर गूळ तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता आपण पीठ मळायला घेऊया सुरुवातीला. तर त्यासाठी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. दोन कप गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे. त्यामध्ये मीठ घालायचं, मिक्स करून घ्यायचं आहे मीठ आणि मग थोडं थोडं पाणी घालून आपल्याला ह्याचं पीठ मळून घ्यायचं आहे. तर मस्त मऊसूद असं पीठ मळून घ्यायचं आहे आपल्याला. अजिबात कुठेही कडक आणि कुठेही खूप पातळ असं मळायचं नाहीये. तर अशा प्रकारे आपण जसं पोळीसाठी पीठ मळतो चपाती करायसाठी त्याचप्रमाणे पीठ मळायचंय. वरनं मळून झालं की थोडंसं तेल लावा किंवा तूप लावा आणि पुन्हा एक मिनिटं त्याला छान मळून घ्या. हे बघा, अशा प्रकारे आपलं पीठ छान मऊ असं मळलं गेलेलं आहे. आता आपण हे झाकून बाजूला ठेवूया आणि सारणाची तयारी करूया. तर सारण तयार करण्यासाठी जे शेंगदाणे आपण भाजून घेतलेले आहे ते मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आणि खूप जास्त बारीक न करता अगदी असं जाडसर कूट करून घ्यायचं आहे त्याचा. आणि मग नंतर ह्यामध्ये आपल्याला गूळ ॲड करायचा आहे. तर गूळ इथे एक कप मी घेतलाय, तुम्ही थोडासा तुम्हाला आवडीनुसार जास्त घेऊ शकता. ह्यामध्ये वेलची घातलेली आहे मी आणि जायफळ घालत आहे थोडासा, त्याच्याने खूप छान सुगंध येतो. तर इथे मी पाव चमचा जायफळ खिसून घेतलेला आहे. आता पुन्हा आपण हे सर्व मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहोत. तर मिक्सर आता आपण खूप असं कंटिन्यू चालू न ठेवता थोडासा बंद चालू बंद चालू करत आपल्याला हे मिश्रण वाटून घ्यायचं आहे, छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता आपलं सारण हे अगदी परफेक्ट असं तयार झालेलं आहे. खूप जास्त घट्ट असं झाले नाहीये आणि अगदी जाडसरही नाही. अगदी जसं पोळीसाठी आपल्याला रवाळ टेक्स्चर पाहिजे त्या पद्धतीने हे आपलं सारण रेडी झालंय. तर ते एका बाउलमध्ये आता मी सगळं काढून घेतेय आणि हाताने एकदा सगळं पुन्हा मिक्स करून घ्यायचंय. ह्यातमध्ये आपण जी वेलची घातलेली आहे आणि जायफळ घातलेलं आहे त्याचा खूपच छान सुगंध येत आहे सारणाला, त्यामुळे पोळीला सुद्धा टेस्ट खूप सुंदर येते. तर नक्की तुम्ही सुद्धा जायफळ आणि वेलची सुंठ यामध्ये घालू शकता. तर आता आपलं सारणही रेडी झालंय, पीठही मस्त भिजलेलं आहे. पुन्हा एक मिनिटासाठी आपण थोडंसं त्याला मळून घेऊया, म्हणजे अगदी मऊ असं आपलं पीठ तयार होईल. आता ह्यामध्ये आपण पोळीसाठी जेवढा गोळा घेतो चपातीसाठी तर तेवढा गोळा घ्यायचा आहे पिठाचा आणि तो कोरड्या पिठामध्ये घोळून घ्यायचा. आणि जशी आपण पुरणपोळी बनवतो त्यासाठी आपण या पिठाची जशी आपण वाटी बनवतो त्याच पद्धतीने आता ह्याची सुद्धा वाटी बनवून घ्यायची आहे. बोटाच्या साहाय्याने खोलगट अशी वाटी बनवून घ्यायची. वरची जी बाजू आहे ती थोडीशी पातळ आणि मधला भाग जो आहे तो जाडसरच ठेवायचा आहे. आता यामध्ये बसल तेवढं सारण आपल्याला भरायचं आहे.
तर साधारण जेवढा आपण गव्हाचा पिठाचा गोळा घेतला होता तर त्यापेक्षा थोडंसं कमी असं आपल्याला सारण घ्यायचं आहे. आणि आता बोटाने सारण आतल्या बाजूला दाबायचं आणि जे गव्हाच्या पिठाचं जे आवरण आहे ते वरच्या बाजूला करत असं आपण ह्याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. आणि वरचं ह्याचं जे तोंड आहे ते पूर्ण बंद करून घ्यायचं आहे. हे सेम आपण पुरणपोळीला जसं करतो त्याच पद्धतीने आता आपण हे बंद करून घेऊया. एक्स्ट्रा जे पीठ आहे ते तिथेच दाबून घेतलं तरी सुद्धा चालेल किंवा तुम्हाला काढून टाकायचं असेल तर काढून टाकू शकता. आता पुन्हा हे थोडंसं हाताने असं प्रेस करून घ्यायचं, म्हणजे जे आतलं जे सारण आहे ते सगळीकडे एकसारखं पसरलं जातं. आणि मग नंतर कोरड्या पिठामध्ये घोळून घ्यायचं आहे. सगळीकडे कोरडं पीठ छान लावून घ्यायचं. आणि आता एकदम अलगद हाताने आपल्याला ह्याची पोळी लाटायची आहे. तर कुठेही अगदी जोरात दाब न दाबता अगदी अलगद असं लाटणं फिरवायचं आहे. बघू शकता तुम्ही जी पोळी आहे ती आपोआपच गोल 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 फिरत आहे आणि आपलं जे सारण आहे ते सुद्धा सगळीकडे त्यामुळे छान एकसारखं पसरत आहे. कुठे तुम्हाला जर जाड वाटत असेल तर तिथे थोडंसं लाटून घ्यायचं शेवटी. आणि अशी आपली पोळी तयार झालेली आहे. बघू शकता तुम्ही सारण तर सगळीकडे एकसारखं छान पसरलेलं आहे. तवा सुद्धा आता मी गरम करायला ठेवलेलाच आहे. तर आता आपण छान याला खरपूस अशी भाजून घेऊया. मस्त आपली पोळी तयार झाली लाटून. तवा सुद्धा तापलेलाच आहे. तर आता तव्यात आपण पहिल्यांदा पोळी टाकूया आणि मग नंतर साईडने याला तूप सोडायचं आहे. पोळीच्या आजूबाजूने आणि पोळीच्या वरती सुद्धा साजूक तूप लावून घेऊया, त्याच्याने खूपच छान टेस्ट येते अजून पोळीला. तुम्ही इथे तेल सुद्धा वापर करू शकता आणि नंतर जेव्हा खायच्या वेळी तेव्हा वरनं तूप लावायचं, तसंही करू शकता. आता या साईडनं सुद्धा आपण तूप लावून घेऊया. अरे मस्त खमंग अशी खुसखुशीत पोळी भाजल्या जाते. तर दोन्ही बाजूने उलट पलट करत आपण खमंग आणि खुसखुशीत अशी पोळी आपण भाजून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता मस्त आपली पोळी कुठेही तुटलेली नाहीये. आणि आता आपण बाकीच्या पोळ्या सुद्धा बनवून घेऊया. खूपच सुंदर लागतात ह्या पोळ्या. आणि ह्यावर साजूक तुपाची धार टाकायची खाताना, मग त्याने चवीला आणखीनच भर पडते. आता तुम्हाला एक पोळी मी मोडून दाखवते. आतमध्ये जे सारण आहे ते सगळीकडे एकसारखं कसं पसरलेलं आहे तुम्ही बघू शकता. हे बघा. तर कसा वाटला तुम्हाला शेंगदाणा गूळ पोळीचा व्हिडिओ मला नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा.
तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.